नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पारंपरिक रेसिपी पाहतोय. आषाढमध्ये जी बनवली जाते ती, त्याला आकाड म्हणतात आणि गोडपुरी तिखटपुरी पुरी बनवली जाते. तर गोडपुरीचा व्हिडिओ तर मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नसेल पाहिला तर पाहून घ्या. आणि आता आज आपण बनवतोय तिखट पुरी. तर इथे मी सात आठ हिरवी मिरची घेतलेली आणि दीड चमचा जिरे, लसूण सोलून घेतलेला साल काढून. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, तर खूप बारीक करायचं नाहीये, थोडंसं हे मोठाड मोठाडच ठेवायचं, म्हणजे आपल्या त्या तिखट पुरीला छान टेस्ट येते. तर हे पहा, इथे मी काढून घेतले आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीरीने छान टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर भरपूर वापरायची. तर इथे साहित्य बघा, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले चाळून, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे बारीक रवा. बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. तर हे पीठ मी एकत्र करून घेते. तर गव्हाचं पीठ टाकले, ज्वारीचं टाकलं आणि आता हे बेसन पीठ चाळून, सगळे हे पीठ चाळून घेतलेले आहेत. आणि हा दोन चमचे रवा, रवा टाकल्याने पुरी एकदम छान होते आणि थोडीशी खुसखुशीत लागते खायला. तर इथे कडकडीत तेलाचं मोहन घेतले, तर अर्धी वाटी तेल होतं,
एक चमचा ओवा, ओवा हातावर थोडासा चोळून टाकायचा, म्हणजे पिठामध्ये ओव्याचा खमंग वास येतो आणि पुरी एकदम छान लागते. तर इथे एक चमचा ओवा घेतला.
एक चमचा हळद आणि हे आपण मिक्सरला मिरची, जिरे, लसूण हे काढून घेतलेलं, तर हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अर्धा चमचा तिखट. आता तुम्ही म्हणाल मिरची पण टाकली आणि तिखट पण, तर मिरची तिखट नाहीये, त्यामुळे मी इथे चटणी वापरते. तुम्ही जर मिरच्या तिखट वापरत असाल तर चटणी वापरू नका. भरपूर सारे तीळ घेतलेले आहेत, आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. साधारण एक मोठा चमचा तीळ घेतलेत, चवीनुसार मीठ आणि ही आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर भरपूर टाकायची, टेस्ट छान येते. आता हे सगळे जिन्नस आहेत ते एकजीव करून घेऊयात. हे चांगले एकजीव करून घ्यायचे. तेलाचं जे मोहन टाकलेलं असतं त्यामुळे पिठाच्या गुठळ्या होतात, तर ते हाताने सगळ्या फोडून घ्यायच्या आणि पीठ एकजीव करून घ्यायचं. तर इथे पहा, हे सगळं मी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जिरे, लसण ते वाटून घेतलं होतं त्याला साईडने बरंच चिटकतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि अशा प्रकारे घालून घेतलं की ते सगळं निघतं. आणि आता थोडं थोडं करून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. थोडं थोडं पाण्याचा वापर करून ही कणिक मळून घेते. जास्त पातळही कणिक करायची नाही, त्यामुळे कणिक मळत्या वेळेस थोडं थोडंच पाणी घालायचं.
ते बघा, हे आपला कणिक मळून झालेली आहे आणि आता हे खूप पातळही बनवायची नाही, थोडासा पाण्याचा हात लावून परत एकदा ही चांगली मळून घ्यायची. आता ही कणिक मळून झाली तर दहा मिनिटासाठी ही कणिक आपल्याला झाकून ठेवायची आणि दहा मिनिटाच्या नंतर आपल्याला ह्याच्या पुऱ्या करायच्यात. तर इकडे गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल ठेवले. तर हे बघा दहा मिनिट झालेले आहेत आणि थोडासा तेलाचा हात घेऊन परत या कणकेला चांगलं मळून घेते. जेवढं आपण कणकेला चांगलं भिजत घालू आणि मळू तर तेवढ्या आपल्या पुऱ्या म्हणा किंवा पोळ्या म्हणा छान येतात. त्यामुळे दहा मिनिट कणिक भिजत ठेवायचीच. तर इथे थोडंसं पीठ लावण्यासाठी मी पिठी घेतलेली आणि कणकेतला एक छोटासा गोळा करून आता आपल्याला पोळी लाटायची. ते बघा खूप पातळ नाहीये कणिक किंवा खूप असं घट्टसर पण नाहीये. इथे मी पोळी लाटून घेते. आपण जी पोळी लाटतोय ती जाडसर नाही लाटायची किंवा खूप पातळही नाही लाटायची, मध्यम आकारामध्येच लाटायची, म्हणजे पुऱ्या छान होतात. जाडसरही केले की पुऱ्या चांगल्या लागत नाही. ती लाटून झालेली आणि आपल्याला हव्या तशा आता याच्या आपल्याला पुऱ्या पाडून घ्यायच्यात. तुम्ही कापण्याही पाडू शकतात, पण मी इथे पुऱ्या लाट कापते. तर हे सहज अगदी वाटीने किंवा तुम्ही कशाने काढू शकता, तर मी ते वाटीने काढते. तर ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. एक्स्ट्रा जे पीठ आहे ते कणकेमध्ये ठेवायचं आणि ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. एका वेळेला चार पुऱ्या होतात आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही पुऱ्या लाटून घ्यायच्यात. बघा इथे पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर इकडे तेल तापले का चेक करते, छोटासा गोळा तेलामध्ये सोडलाय तर तेल तापलेलं आहे. आणि आता हे आपल्याला पुऱ्या सोडून घ्यायच्यात. तर मी एका वेळेला एकच तळते, तुम्ही तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या टाकू शकता. हे कढई खोलगट असल्यामुळे याच्यामध्ये एका वेळेला एकच तळता येते पुरी. तर हे बघा अशा मस्त अशा फुलल्या चालल्यात आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि एक तळून झालेली. तर या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्यात. रवा टाकल्यामुळे पुरी खूप वेळ फुगलेली राहते आणि खुसखुशीत लागते. तिखट आणि गोड या दोन्ही पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. मी अगोदर गोड पुऱ्या बनवल्या आणि नंतर तिखट बनवल्या, तर दोन्ही पुऱ्या झालेल्या आहेत. आणि शक्यतो ह्या दोन्ही पुऱ्या एकाच दिवशी बनवल्या जातात आणि एका सोबतच खातात. गोड तिखट पुरी टेस्ट छान येते. तर हे पहा मस्त फुललेल्या आहेत. इकडे गोड गोड पुऱ्या आहेत, या तिखट पुऱ्या. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.